नमस्कार, विदर्भ परिक्रमा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दर्यापूर -अंजनगाव मतदारसंघातील आमला या गावामध्ये. या आमला या गावामध्ये कोणत्या उमेदवाराची चर्चा आहे हे आपण आमला गावातील नागरिकांना आपण विचारूया. चला तर मग. काय म्हणता, चर्चा काय सुरू आहे
चर्चा काय आता, जे वेळेवर आलं ते.
दर्यापूर अंजनगाव? काय वेळेवर पायसान आता?
हं? हं?
वेळेवर काय पायसान?
धनुष्यबाण पाहिजे.
अभिजित अडसूळ कोणते मुद्दे आहेत त्यांच्याकडून अप- अपेक्षित?
हं?
कोणते मुद्दे आहेत की दर्यापूर -अंजनगाव मतदारसंघामध्ये ते झाले पाहिजे?
तर आल्यावर माहीत पडेल, जवान पोरगा आहे तो.
हम्म, हम्म.
हं? हं?
बोलायचं आहे.
दर्यापूर -अंजनगाव मतदारसंघामध्ये कसं पाहता यावेळेस चित्र?
चित्र असं आहे, आम्ही आहोत शिंदेचे माणसं,
हम्म. म्हणजे अभिजित अडसूळ साहेबांना मग आमदार.
अडसूळ साहेबाचे माणसं.
हां, काय अपेक्षा आहेत तुमच्याकडून त्यांच्याकडून?
हं.
अडसूळ पाच वर्षे होते, त्यांनी विकास नाही केला. बळवंत भाऊ पाच वर्ष होते, त्यांनी एवढा काही विकास नाही केला. आम्हाला पाहिजे कार्यकर्ता चांगला म्हणून, जनसंपर्क साधणारा म्हणून, हा असा पाहिजे आम्हाला. विकासाच्या म्हणून मुद्द्यावर मु- आम्ही विकासाच्या माणसाला निवडून देऊ, तो कोणत्याही
हा बुंदीले होता पाच वर्ष. हो हो
कोण करू शकते मग?
पक्षाचा असो.
हो, बुंदीला होता.
कोण करू शकते विकास?
नाही, आता वेळेवर पाहू आम्ही ते काय ठरवा त्याचं.
तोंड नाही पाहिलं आमल्याचं.
हम्म.
हा बुंदीले
नाही नाही, वेळ नाही. बुंदेलीने कामं केली असं काही बुंदेली खराब आपण कोण्या व्यक्तीला आम्ही खराब म्हणत नाही.
खराब नाही, आपल्याला कोणतं केलं.
हम्म.
आम्ही कोणाच व्यक्तीला आम्ही असं आमच्या तोंडातून खराब नाही म्हणत काम, पण जो पाहिजे विकास तो झाला नाही अजून. आता परिस्थिती पहा, हे नदीच्या तिथं पूल आहे, पुलावर एक म्हणतात बेट झालं तयार समुद्रासारखं.
हां हां.
ते जर बेट काढलं असं तर या गावाला धोका नसता. आज परिस्थिती अशी आहे, पूर आला त्या बेटामुळे साऱ्या गावात पाणी येते. म्हणजे मग हे आमदार खासदाराचे कामं आहेत ना, का सर्व सरपंचाचे कामं नाही, आमदार खासदाराचे.
हम्म.
तुम्हाला पाहा, तुम्ही परिस्थिती पाहून घ्या ती दोन मिनिटापुरती, चला
हम्म, हम्म.
बुंद्याला जाणार गाडीवर.
फोटो काढून घ्या तिथचा.
मग कोण करू शकते यावर?
याच्यावर आ- खासदार करू शकते फक्त, खासदाराच्या निधीतून. आमदार नाही करू शकत. आमदाराला काही निधी इतका येत नाही खासदारा इतका. आणि जो सत्य असीन तो ताकदनं काम करू शकीन, ज्याची सत्ता तो काम करीन, ज्याची सत्ता नाही तो काम करू शकत नाही.
मग कोणाची सत्ता पाहिजे तुम्हाला आता विधान?
आम्हाला भाजपची सत्ता पाहिजे.
धन्यवाद. म्हणजे अभिजित अडसूळ साहेबांना आमदार करायचं.
ह- हो, तो कसाही असो पण सत्तावरच्या केंद्रात मोदीचीच पाहिजे.
हां.
चर्चा सगळी चालू आहे आता.
कोणाची चर्चा काय म्हणजे कशी चर्चा सुरू आहे सगळीची?
सगळ्याचीच.
कशी आहे?
कोणी लवटे म्हणते, कोणी बुंदिले म्हणते, कोणी ह्या म्हणते.
हम्म, हम्म.
आपला कोण आहे तो अभिजित अडसूळ.
हम्म. काय म्हणतात मग विकास कामं काय म्हणतात दर्यापूर अंजनगावातले?
त्याच्या आपल्याला त्यातली माहितीच नाही ना विकासातली.
कोणा कोणते मुद्दे आहेत बा तुम्हाला दर्यापूर अंजनगाव हे झाले पाहिजे?
आपल्याला काय एखाद पैसे घेऊन घेतले ना
हम्म?
घेतले पैसे घेतले.
भेटले का पैसे?
हा.
मग आता दिवाळीला गेले ना?
दिवाळीला नाही गेलो आम्ही, आता जाऊ.
मग आता वीस तारखेला दिवाळी आहे आता विधानसभेची.
हा, जाऊ ना आता.
विधानसभेची.
मग कोणता लाडका भाऊ पाहिजे
आता ते हम्म.
दर्यापूर अंजनगाव मतदारसंघात?
ज्यानं पैसे दिले त्याला तीन वोटिंग ते.
आता अडसूळ साहेब आहेत.
हो, आता काय का अडसुरले देऊ आम्ही,
मग काय म्हणता? कोणी म्हणजे बंद झाली पाहिजे कोणी हे योजना?
अडसुरले देऊ ना. नाही, अंमलबजावणी झाली आणि त्याच्यावर बंद कशी होणार आहे ते?
हम्म. नाही नाही, काही म्हणतात बा लाडक्या बहीण म्हणतात की बा बंद असले पाहिजे, भाव असले पाहिजे कापसाला त्याला मा वाढले.
चार कमी चार बाया आहेत.
हां हां.
कोणी म्हणजे चालू असली पाहिजे आणि कोणी म्हणजे बंद झाली पाहिजे. काय ते आता आप- आपापला विचार आहे तो. आता एवढे एवढे पैसे वाटले तर लाडक्या बहिणी लाडक्या भावाला तर देतीलच वोटिंग.
हम्म. काय चर्चा सुरू आहे?
हा,
काय चर्चा सुरू आहे इकडे आमल्यात?
काय आता पाहू आता तिरवट आहे गणित.
हम्म हम्म.
हो.
मग
मग काय आता पाहू जे टाईम.
टाईम हा ना, अगोदर पाहिजे ना कोणा काही चर्चा सुरू असेल ना.
हो ना. हो.
मग
मग काय काही भाजप भाजप पाहून.
हम्म हम्म.
हो.
काय म्हणतात दर्यापूर अंजनगावातला अं, विकास?
ते काही माहीत नाही बा तिकडलं, तिकडलं काय सांगा.
मग कोण पाहिजे तुम्हाला भाई आमदार?
आमदार आमदार काय आता काय सांगाव टाईम आता काही सांगू सांगू शकत नाही ना.
हम्म. हा, टाइमवर समजा नाही तुम्हाला पाहिजे ते मतदान नाही विचारून आलं मी तुम्हाला बा, तुम्हाला कोण कोणता पाहिजे समजा उमेदवार किंवा माझ्या म्हणजे आता युती आहे तर अभिजित अडसूळ दोन आता.
हां. हं. आम्हाला भाजपचा पाहिजे आता कोणता. हो, दोन्ही चालते. ते बुंदेली तिकडेच जाणार आहे.
हां, बुंदेल साहेब आहे म्हणता.
हो.
मग कसा फरक फरक केला तुम्ही बुंदेल साहेब आणि अडसूळ साहेब?
हो. एरियाचा माणूस आहे हा, बगर एरियाचा आहे.
हम्म
आला इथं काही कामाचा नाही बाबा, आला का उडून चालला जाते.
हम्म हम्म.
असतो दर्यापूर.
दर्यापूर उमरी कोकळला फळा.
हो, ते तिकडून कोकर्डा फाटा. हो.
हं, काय म्हणते मग तुमच्या गावात दर्यापुरातले जा ना?
हो, आम्ही दर्यापूर याच याच मतदारसंघातले.
हा, मग मग
मग काय आमच्या
काय म्हणते चर्चा करून काय म्हणते दर्यापूरचे?
चर्चा आमच्या इकडे त्या याची आहे. तो को अंजनगावचा कोण आहे तो काय लवटे होय की कोण होय, उद्धवचा माणूस.
हां हां. हां. मग
दोनही आहेत समजा, भाजपही आहे तेही आहे.
हां. हं.
हो, दोघांची चर्चा आहे. हा, याची तर काही आमच्या इकडे हे नाही, याची कोण अडसूळची नाही, अडसूळचं काही नाही, तो काही इकडला नाही.
मग हं.
ते बाकी आमच्या इकडले आहे. त्याच्याच्यानं काही अशी लोकांची चर्चा आहे.
हो.
मग त्यांनी कामं केले म्हणतात लवटे साहेबांना?
काही कामं नाहीत केले आम्हाला तर नाहीत दिसत कामं.
मग
काही काही कामं नाहीत दिसत त्याचे आम्हाला.
काय अं, काय म्हणते आपल्या दर्यापूरचे मग आता भावी आमदार कोणाला पाहिजे?
आमदार आता उद्धव गटाचा पाहू कोण आहे तर तो लवटे.
बजरंग लवटे.
हा हा.
वावरा.
काय म्हणतात वावरात काय आता पाणी?
कापूस.
हां, काय म्हणतात, भाव जास्त झाले कमी झाले?
कापूस राजा पेरायला नाही पुरून राहिला, मातीच्या भावात खपून राहिला कापूस.
हां.
सहा पंधराशे रुपये खर्च आहे वेचाईचा, अन सात हजार रुपये भाव आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्याच्यानं काही पुरून नाही राहिलं. सोयाबीन गेलं तीन हजार रुपयानं.
हम्म. मग आता को- कोणतं सरकार पाहिजे तुम्हाला?
सरकार कोणतेही असलं तर तेच काय हो.
मग अं, कोणाला आमदार करता आता?
गजानन भाऊ.
बजरंग भाऊ. सुरू आहे.
मग काय करतो?
मग काय म्हणतात दर्यापूर अंजनगावचा विकास?
सपनच आहे.
मग काय पाहिजे, कोणाला सरकार पाहिजे तर?
कोणाचं देऊ सरकार?
हम्म? हा? काय म्हणता मग, कोणता उमेदवार पाहिजे तुम्हाला आता आमदार?
जो येईन तो आमचा गडी, आम्हाला काय कोणता याचं सरेच गडी आहेत ते काय आता कोणाला
हा ना, तुमच्याकडे मग कोण आहे आता? हा ना, मग एका गड्याला समजा पुढे न्यायला येईन की नाही, आमदार करता येईन की नाही?
काय कोणाला सांगता, आपल्या काय जनतेवर आहे का तो?
मग नाही हो, एका तुमच्या मताने होऊ शकते.
हो.
वा वा. हम्म? मग कोणाला पाठिंबा देसान?
वक्ता तो टाईमवर आहे तो आज.
चर्चा काय सुरू आहे?
काय चर्चा चालू आहे आता?
हं?
चर्चा आता राजकारणाची, इलेक्शनची.
हम्म, हम्म. मग काय म्हणतात चर्चा?
चर्चेत काय आता कोणी येऊ शकते निवडून, जनता ज्याले देईन ते तो निवडून येईल.
कोणी निवडून आता?
कोणी येऊ शकते आता, जनता ज्याच्या मागे जाईन तो निवडून येईल, त्याच्यात काय आम्ही जनता हा आता टाईमावर पाहू कोणाच्या मागे जायचं आणि कोणाच्या मागे.
मग आता तुम्ही जनता आहे नाही, तुम्ही कोणाच्या मागत असाल? तुम्ही कोणाच्या मागत असाल? टाइम कोणता लागते आता? सगळ्यात जवळ आले.
वीस तारखेले टाईम आता आहे ना, वीस तारीख
हा हा ना, मग वीस तारीख जवळ आले ना आता, करून गेले पाहिजे आता.
जवळ आले. पहिले कामं नाही करावं लागत काय घरचे कापूस धंद्याचे
हा, मग कोणते मुद्दे दर्यापूर अंजनगावात?
मुद्दे काय माहीत आम्हाला हो एवढे.
हम्म. हा
राजकारणात ज्यानं कामं केले त्याला निवडून आणू.
हा, कोण आहे, कोण केले चांगले कामं?
हं?
कोण केले चांगले कामं?
कामं
हे उमेदवार पहिले उभेच नसून येईल काही.
बी
तुम्हाला हा सांगा.
पाठिंबा आम्ही धनुष्यबाणाले करू,
हम्म. हम्म.
धनुष्यबाणाले करू.
हां
चांगले कामं करून राहिले.
हां.
असं काही नाही, कोणा कोणाला पक्षातून सोडून गेला तर असं काही नसते. कोणी जो प्रगती करत असेल त्यालाच आम्ही निवडून देऊ. आता जे महिलांना हे देऊन राहिले पंधराशे रुपये महिना, लाडकी बहीण योजनेची खूप चांगली पद्धत आहे. चांगलं काम करत आहे सरकार, त्याच्याबद्दल आम्ही पण त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांनाच निवडून देऊ.
जरा काही योजना म्हणतात बा हे बंद नाही असल्या पाहिजे, काय म्हणतो तुम्ही?
हां, बंद तर असं तर काही नाही आहे, कारण की जे मंत्रालयातून पास झालेलं आहे ते काही बंद नसते होणार. हे जे प्र हे जे आहे हे चालूच राहणार आहे, याच्याबद्दल काही नाही आहे. ठीक आहे.
मग या वेळेस तुम्ही अभिजित अडसूळ साहेबांना आमदार करसान?
अभिजित अडसूळ साहेबांना आम्ही आमदार करू. हां,
हां, काय त्यांच्या अपेक्षा काय ठेवसान तुम्ही त्यांच्याकडून?
अपेक्षा त्यांच्याकडून काहीच नाही राहणार.
हम्म.
आम्ही एकनाथ शिंदे साहेबाले पाहून वोटिंग करा, याच्याबद्दल काही विषय नाही.
हम्म. धन्यवाद.
वेळा झालो बा.
काय म्हणते चर्चा दर्यापुरात?
अं, सध्या तर काही अजून पक्का नाही का नाही नाही सध्या पक्का नाही.
बाबा एवढं मोठा प्रचार सुरू आहे, पक्क कधी करता मग?
पक्का होईन ते सतरा अठरा एकोणीसपर्यंत, त्यातपर्यंत काही नाही होत पक्का
मग काहून आतापासून कोण नाही काहून नाही काय बा कारण?
नाही होत. काऊन की ते एका दिवशी मग सगळे एक दोन दिवसात सगळे येतात बरोबर जाग्यावर आपापले मेन मेन ज्याचे ज्याले हे भेटते का स्वतः ते मग बरोबर आपापल्या गरिबाचे गरीब गरिबाचे हां
म्हणजे तुम्ही को कोठ्यावर आहे का तुम्ही? तुम्ही कोठ्यावर भेटता म्हणजे जा कोठा म्हणजे पेटे येतील समजा मतदान.
बस त्याच्यावर जात नाही सरे मग ते मग बरोबर सांगायला येतं. का
हो ना, मग तुम्ही कुकडे यार समजा, तुम्ही त्यातले जा काय?
कोण नाही, मी राणाचा माणूस आहे, रवी राणाचा.
तुम्ही त्यातले जा. हां, रवी राणा. हा मग चालते ना, मग काही विषय काय म्हणता?
दर्यापूरमधून आमचे तर म मशाल वाटते.
मशालवर गजानन भाऊ लवटे आहे.
हां,
काय त्यांच्याकडून अपेक्षा तुमच्या?
आम्हाला मग अपेक्षा काय, आम्हाला जे आहे ते आहे.
हम्म.
बाकी
बरं, दर्यापूर अंजनगाव मतदारसंघात कोणते असे मुद्दे आहेत की ते झाले नाही?
ते आता आम्हाला एवढं माहीत. आम्ही पहिले भातकुलीमधून इथं आलो, आम्हाला दोन तीन महिने झाले.
हम्म. हम्म.
आता आम्ही इकडे पहिले होते रवी राणा, आता इकडे आम्हाला असं वाटते का बा काय ते मशाल, बस, बाकी काही नाही.
हम्म. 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 धन्यवाद.
ते पान आम्ही केलं गिऱ्हाईकासाठी.
गिऱ्हाईकासाठी उमेदवारासाठी केलं नाही काय?
उमेदवार कोणते बा?
आमदार भावी आमदारासाठी
आणि आम्ही मला समजत नाही, वोटिंग तर जमत नाही मला.
काहून मतदान करत नसता काय?
समजत नाही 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 बस धन धंदा आपला आणि आपण बस, आपल्याला काही घेणं देणं नाही मतदानाचे.
बा मतदान अधिकार दिला ना. हां, मग कोणाच मतदान नसता करत?
कोणालाच नाही.
अ, मग अशान कसं जमीन
जमते बरोबर.
का दा?
जे आपल्या मनावर आलं ते त्याला मतदान करायचं.
कोण आहे तुमच्या मनात आता?
ते टायमावर बराबर होते. <laughs> म्हणजे निश्चित करून नाही ठेवलं.
हम्म. आता सध्या कोणाची चर्चा वाटते तुम्हाला?
मी इथं नसतो, मी माझं गाव आहे पत्रो.
चला
चर्चा काही नाही आता.
मग
आता लवटेची चर्चा आहे.
हम्म. कशी आहे चर्चा?
आता शिवसेनेचा माणूस आहे ना उद्धव ठाकरे.
हम्म हम्म.
त्याचेच त्याचीच हवा आहे ना.
मग तुमचा कल तुमचा कल कुठं रे?
आमचा कल तिकडेच लवटेच्या इकडे.
काय त्यांच्याकडून अपेक्षा कोणत्या आहेत बा दर्यापूर अंजनगाव मतदार?
अपेक्षा आता साऱ्या पक्षाचे आपण पाहिले ना आमदार,
हम्म.
कोणीच अपेक्षा पूर्ण नाही केल्या. ज्या ज्या मागण्या आम्ही घेऊन गेलो आतापर्यंत.
कोणते मुद्दे आहेत की दर्यापूर अंजनगाव मतदार ते झाले नाही?
मुद्दे का भरपूर मुद्दे आहे.
दरवर्षी एक एक आमदार बदलाचा पाच पाच वर्षानं.
बरं, चला आता. हां, काय म्हणता आता?
पहिले अभिजित दादा होते, त्याच्यानंतर बुंदिलेचा चेहरा पाहिला, आता नवीन आता चेहरा आपण यायचा यायचा बोलव लवटे साहेबाचा.
हम्म. हम्म. हम्म.
काय काय विकास आहे काय नाही. हो, पण उद्धव बाळासाहेब सरकार पाहिजे आम्हाला.
मग या हां हां
भाजप सरकारला आता कटाळलो आम्ही.
हां.
हो,
यावेळेस उद्धव आपल्या गजानन बोलवते.
गजानन लवटे. आम
काय त्यांच्या मुद्दे कोणते राहतील समजा की?
मुद्दे शेतकरीचे कायचे कायचे.
हां.
वर सरकार बसलं पाहिजे ना,
हो, वरते वरते सरकार राहील तर आम्ही.
हम्म.
एक सरकार पाहिजे, तर तीन तिकडे हे नाही पाहिजे.
हो.
धन्यवाद. हे दुसरं हॉटेल जरा.
मशाल मशाल मशाल.
हा, मशाल. मशाल कोण आहे?
हम्म गजानन भाऊ.
मशालवर कोण आहे? गजानन मुलवटे.
हो.
काय त्यांच्याकडून अपेक्षा?
अपेक्षा काहीच नाही आम्हाला, माणूस चांगला आहे बस, आम्हाला काहीच नाही पाहिजे.
हम्म हम्म. दर्यापूर अंजनगाव कोणते असे मुद्दे आहेत की ते झाले पाहिजे?
तिथं भरपूर आहेत.
हम्म.
तुम्ही थकून जसा नाही पाहिजे, भरपूर समस्या जनतेच्या.
हम्म. कोणते मुद्दे आहेत समजा की बा हे झाले पाहिजे पहिल्यांदा, समजा बा हे दोन मुद्दे असे आहेत की बा की ते झाले पाहिजेत बा?
सध्या मेन मुद्दा रोजगार, बेकारी जास्त वाढलेली आहे. आमच्यासारखे शिकले माणूस काय धंदे करून राहिले.
धन्यवाद.
आम्ही आमला इथं आमला.
हा, आमला दर्यापूर अंजनगाव कोणते मुद्दे आहेत दर्यापूर अंजनगाव?
मुद्दे तर बरेच काही आहे.
हम्म.
तसं मु मुद्द्याचं तर कसं आहे, आम्हाला बाहेरचा आमदार पाहिजे नाही, स्थानिक आमदार पाहिजे आम्हाला आमच्या इथचा. तर स्थानिक आमदार म्हणजे आम्ही ते ब जो याच्यातला जो आमचा जो मुद्दा सोडील तो आम्ही नेमका आमदार निवडणार आहोत.
दादा, स्थानिक म्हणता सर्व जा म्हणतात आम्ही.
हो. स्थानिक स्थानिक नेमका कुठ कुठला म्हणजे कुठं, म्हणजे इलेक्शन खतम झाल्यावर बरोबर स्थानिक, म्हणजे इलेक्शनच्या वेळेस स्थानिक येते, नंतर इलेक्शन आमदार झाल्यावर एकदम स्थानिक गायब, फक्त मोजत आमदार म्हणून राहतात फक्त. हां, म्हणजे जो आमचा जो प्रतिनिधी जो आम्ही निवडून देऊ तो आम्हाला फक्त आमचा दर्यापूर तालुक्याचा नेमका प्रॉपर पाहिजे आम्हाला, बाकी काहीच नाही मला.
मग कोण होणार आमदार आता?
गजानन भाऊ लवटे.
काय अपेक्षा त्यांच्याकडून?
अपेक्षा बरंच काही अपेक्षा आहे जे समोर तुम्हाला दिसणारच आहे. हा.